नमस्कार, टाइम्स नाईन न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. माळशिरस विधानसभा दोन हजार चोवीस निवडणूक अगदी आठ ते नऊ दिवसावर येऊन ठपली आहे. त्याच अनुषंगाने आज आपण माळशिरस तालुक्यातील कण्हेर या गावामध्ये आलेलो आहोत. या तालुक्यातून कमीत कमी बारा उमेदवार उभे आहेत, परंतु माळशिरसकरांच्या या कण्हेर गावातील लोकांच्या मनातील आमदार कोण हे जाणून घेण्याकरता आज आपण कण्हेर गावात आलेलो आहोत. थेट जनतेशी सुसंवाद साधणार आहोत, जनतेशी विचारपूस करणार आहोत की नक्की तुमच्या मनातील आमदार कोण, महाविकास आघाडी का महायुती. चला तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आपल्याबरोबर एक काका आहेत, आपण काकांना विचारूया. काका नमस्कार.
नमस्कार.
काय गाव, कोणचं गाव आपलं?
आपलं हेच कण्हेर.
कन्हेरच गावात का?
हं.
आता सध्याला निवडणुका चालू आहे, त्या निवडणुकाची रणधुमाळी चालू आहे.
बरं. हां.
आठ ते नऊ दिवसावर निवडणूक ठपली आहे.
हां.
काय वाटतं या कण्हेर गावात साधारणतः तुम्हाला आमदार नक्की कोण हवा आहे, महाविकास आघाडी का महायुती?
आता ते मला काय त्यातलं कळत नाही <laughs> परंतु
तुम्हाला मतदान तर करण्याचा अधिकार आहे, मत कोणाला करायचं, भाजपला करायचं का महा महाविकास आघाडीला करायचं?
हा मतदान करण्याचा अधिकार आहे. भाजपला करायचं.
भाजपला करायचं.
हां.
भाजपकडून कोण उमेदवार आहे उभा?
आता ते मला बी काय माहीत नाही.
रामभाऊ सातपुते आहेत.
रामभाऊ सातपुते आहे ते.
म्हणजे दोन हजार एकोणीसचे जे आमदार आहेत तेच आणखीन तेच आहेत, ते दोन हजार चोवीसला तेच उभं राहिलेले आहेत.
हां हां. हा मग चांगला माणूस आहे. हं.
आणि दुसरीकडे महाविकास आघाडीचे उत्तमराव जानकर आहेत.
हं.
काय वाटतं दोघांपैकी कोणाला द्यावं वाटतं?
आता पहिला आमदार होतो सातपुते म्हणल्यावर त्यांना जे वाटतं.
का बरं असं सातपुतेंनी काय कामं केले तिथं?
आता कामं केलेली काय मला माहीत नाही, पण मी ऐकून आहे का करतात कामं म्हणून.
बरं, करतेच कामं कामं केलेले माहीत नाहीत, पण ते ऐकून आहेत की त्यांनी कामं केलेले आहेत.
हां.
त्यामुळे यांचं मत आहे की मी भाजपला म्हणजे रामभाऊ सातपुते यांना मतदान करणार आहे. चला आणखीन पुढं काही दोघं तिघं जण इथं आहेत, आपण त्यांना पण देखील विचारूयात. नमस्कार.
नमस्कार.
काय कण्हेर गावातलेच का?
हो, कन्हेरचंच आहे.
बरं बरं. काय आता काय इकडं काय वातावरण काय चालू आहे सध्याला? म्हणजे आमदार काय आहेत, कोण पाहिजे आमदार? म्हणजे आमदार बदलायचा का तोच ठेवायचा?
आमदार आता पहिला आमदार सातपुते साहेब आहेत, तर त्यांचं काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे.
काय कामं केले तुमच्या कण्हेर भागात?
त्यांनी आमच्यातले ऑपरेशन बी दोन चार केले, ती चार पाच केले ते ऑपरेशन.
बरं,
हां, सात ऑपरेशन झाले ते आमच्यातले.
सात ऑपरेशन झाले ते.
होय होय.
आणखीन काय केले? ऑपरेशन सोडून बाकीचं काय केलं?
विकास बी रस्तं हे केले ते त्यांनी. होय होय, केले ते रस्ते.
रस्तेही केले ते. पाण्याची काय समस्या आहे या गावात?
आहे, चांगलं आहे की. होय, चांगलं आहे आणि काम बी चांगलं आहे भावाचं, त्यामुळे भावच पाहिजे आम्हाला.
चांगलं ते भाऊच पाहिजेत.
कामं चांगले ते त्यामुळं भाऊच पाहिजेत असं म्हणतायत, तुम्हाला काय वाटतं?
अ, सरकार महाराष्ट्रात म महायुतीचं लागणार आहे आणि लाडक्या बहिणी योजनेमुळे शंभर टक्के इफेक्ट जाणवणार आहे. कन्हेरमध्ये सोळाशे महिलांना खात्यात लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आलेले आहेत आणि जे दुष्काळी जे अनुदान आहे ते भाजप सरकारनं दिल्यामुळं त्याचाही शेतकऱ्यांना फायदा आणि शेतकऱ्यांची वीज बिल माफ पुढेही द्यायचं नाही आणि मागचंही भरायचं नाही, ह्यामुळे शेतकरी खुश आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्र सरकार लागणार आणि तालुक्यात हे रामभाऊ म्हणून लागणार आहे.
एकंदरीत लाडकी बहीण योजना हे महायुतीच्या सरकारनं काढलेले एक योजना आहे, बरोबर. परंतु त्या योजनेमध्ये आता महाविकास आघाडी देखील म्हणते की आम्ही महिलांना तीन हजार रुपये देण्याचं एक त्यांना जाहीरनाम्यात हे केलं आहे, मग काय म्हणायचं त्याच्यावरती?
काय नाही, सरकार आता आम्ही बी आता सरकार लागल्यानंतर आम्हीही एकतीसशे रु एकवीसशे रुपये लाडके बहिणींना देणार आहे, वाढ यूज करणार आहे पण कमी नाही.
असं हे कोण म्हणाले एकवीस
हे आमचे मान्य देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत एकवीस रुपये. जेवढ्या महिला सक सक सबलीकरणाचे ज्या महिलांना जी ताकद द्यायची आहे कुठल्याही अडीअडचणीला हे करायसाठी ह्या गोष्टीनं पाऊल पुढं आम्ही टाकत आहोत मग सरकार म्हणून.
सरकार म्हणून? मग साधारणतः या गावातून उमेदवार म्हणून तुम्हाला कोणाला पसंती आहे मग?
र रामभाऊलाच, भाजपलाच.
भाजपला. मग साधारणतः या भागातून तुमच्या कण्हेर गावातून रामभाऊला किती टक्के मतदान होऊ शकतं?
आता टक्केवारी ते सांगता येणार नाही, पण चालू परिस्थिती पाहता रामभाऊला बऱ्यापैकी सर्वसामान्य जनतेचा फुल सपोर्ट आहे आणि पाठिंबा आहे.
पाठिंबा आहे.
हां,
त्या जोरावरती या गावातून त्यांना लीड मिळू शकतं का?
शंभर टक्के शंभर टक्के लीड होतं.
शंभर टक्के या गावातून त्यांना लीड मिळू शकतंय. काका, तुम्हाला काय वाटतं,
विकासाची कामं त्यांनी भरपूर केली वाड्या वस्तीवर.
कुणी केलेत नक्की? महाविकास आघाडीच्या के नेत्याने केले का महायुतीच्या?
हो, नाही नाही, रामभाऊ सातपुतेने.
रामभाऊ सातपुतेने. बर,
वाडी वस्तीवर जे लाईट नाही बाबा, सोय नाही पाण्याची किंवा रस्त्याची द दुरावस्था आहे, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं लोकांनी का लगेच चार दिवसात कामं करून दिली.
हां, बर बर,
आजच माळशिरसचा एक डी पी बंद पडला होता, आठवडा झालं.
हां,
तिथल्याच मुलांनी मला सांगितले की जाणकाराला सांगितलं बघू म्हणले, आणि काल सांगितलं गेलं की आज डी पी त्यांनी बसवून दिला.
बर बर.
हां, इतके ते म्हणजे हां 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 बघू हो दाख हो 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 हो.
म्हणजे तुमच्या एका मुलानं त्या डी पी खराब झाला म्हणून जारखाना जानकरांना विचारलं, त्यांनी काय लगेच तत्पर सेवा दाखवणार, मात्र रामभाऊ सातपुते यांनी तो लगेच डी पी बसवला. निवडणुकाच्या अनुषंगानं बसवला आहे का एक मतदारातला आपलं मतदार आहेत म्हणून बसवला?
नाही नाही नाही, त्यांची त्यांची अगोदर सुद्धा कामं तशी आहेत. लाईटची व्यवस्था सांगितलं गेलं की दोन दिवसात ते करतात, म्हणजे फास्ट प्रक्रिया आहे त्यांची.
बर बर. मग आमदार म्हणून निवडून ते इथून येतील येतील.
येतील येतील मग येतील. हां.
लाईटीची तत्पर सेवा असेल, विद्युतची सेवा, रस्त्याची सेवा असेल, या सगळ्यांची सेवा या कण्हेर गावामध्ये रामभाऊ सातपुते यांनी केलेले असं यांची लोकांचे काय म्हणणं आहेत. आपण आणखीन पुढं काही लोकांना विचारूयात, आणखीन जनतेंना काय विचारूयात. या ठिकाणी आपल्याबरोबर काही तरुण युवक आहेत, त्या तरुण युवकाला देखील आपण विचारणार होतो. नमस्कार बाया, काय नाव तुझं?
नमस्कार. अजय माने.
तुला मतदानाचं आहे का आता, काय नाव आहे का तुझं?
हो आहे ना, हो आहे ना.
बरं, काय वाटतं तुला, मग पहिल्यांदाच आहे का?
पहिलेच आहे.
पहिलंच आहे.
हो.
आता मतदानाचा पहिलाच अधिकार आहे तुझा, अनमोल वोट असं तू मतदान करणार आहेस.
हो.
मला एक सांग की तुला नक्की आमदार म्हणून कोण हवा आहे, म्हणजे महाविकास आघाडीचा हवा आहे का महायुतीचा हवा आहे?
महायुती.
महायुतीचा. का असं वाटतं बरं महायुतीचाच आमदार व्हावं?
कारण त्यांनी बऱ्यापैकी गोरगरिबांची कामं केलेली आहेत.
बरं.
म्हणजे गावातनी रस्ते, पाणी वगैरे आज बऱ्यापैकी झालेले आहे.
बरं, आणखीन एक मला प्रश्न विचारायचा आहे की या कण्हेर गावामध्ये, जसा आता तो लहानाचा मोठा झाला आहेस, या कण्हेर गावामध्ये सोयीसुविधा अशा आमदारांनी काय केलेले आहेत जेणेकरून तुला वाटलं की भाजपचं सरकार हे चांगलं आहे किंवा महायुतीचंच यावं?
बऱ्यापैकी कण्हेर गावामध्ये त्यांनी दहा ते पंधरा ऑपरेशन केली. कण्हेर ते रेडे अस रस्ता असेल तो केला, सदाशिवनगर ते कण्हेर रस्ता, नंतर असे बरेच रस्ते त्यांनी केलेले आहेत.
बरेच रस्ते त्यांनी केलेले आहेत. तरुण पिढी, तरुण युवकामध्ये सुद्धा बोलल्या जातं आहे की रामभाऊ सातपुते हे चांगल्या प्रकारे या कण्हेर गावामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. अजून एक आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांना विचारू. नमस्कार भैया, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव गणेश प्रकाश पाटील. मी आज चालूचा ग्रामपंचायत सदस्य आहे.
बरं, अरे वा, म्हणजे बघा ग्रामपंचायत सदस्य आपल्याला लाभले आहेत, आपण ग्रामपंचायत सदस्य. नक्की मला सांगा सदस्य साहेब, इथं या ठिकाणी या कण्हेर गावात की काय सुखसुविधा या आमदार साहेबांनी पुरवल्यात का, किंवा तुम्हाला महायुतीचा हवा आहे का महाविकास आघाडीचा, सुरुवातीला ते सांगा.
चालूला आम्हाला या ठिकाणी या गावच्या या तालुक्याच्या जर विकास साधायचा असेल तर आम्हाला चालूला महायुतीचा म्हणजे या ठिकाणाहून रामभाऊ सातपुते जे उमेदवार आहेत त्यांची या तालुक्याला अत्यंत गरज आहे. त्यामुळं हा तालुका निश्चित रूपानं रामभाऊ सातपुतेंना आमदार म्हणून शंभर टक्के निवडून देणार हे काळ्या दगडाची पंढरीशी आहे.
रामभाऊ सातपुते यांना शंभर टक्के निवडून देणार हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असे ग्रामपंचायतचे सदस्य बोलत आहेत. तुम्ही एकंदरीत या गावाची मतदारांची संख्या किती, एकूण किती मतदार आहेत?
या ठिकाणी या गावात सहा हजार लोकसंख्येचं ही गाव आहे.
सहा हजार लोकसंख्या. या सहा हजार लोकसंख्येपैकी मतदान किती टक्के किती पडू शकतं या रामभाऊ सातपुते यांना?
या ठिकाणी टक्केवारी सांगता येणार नाही, पण जास्तीत जास्त मतदान या गावातून आम्ही द्यायचा प्रयत्न करणार आहे. आज या ठिकाणी ज्या विरोधकांच्या ज्या ह्या गोष्टी वीस पंचवीस तीस टक्के, पण तो आकडा या ठिकाणी कधीच त्यांना साध्य होणार नाही, हे त्यांनी आज त्यांनी हा लक्षात ठेवावा एवढी ही गोष्ट.
एक आणखीन एक आपल्याजवळ एक तरुण युवक आहे, तरुण मतदार आहेत, त्या तरुण मतदाराला विचारा, भैया काय नाव तुझं?
संचित पालवे.
बरं, अ, तुला मतदानाचा अधिकार आहे का?
हो.
अ, पहिल्यांदाच वर मतदान करणार आहे का याच्या अगोदर केलं आहे?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच करतोय.
हो.
काय वाटतं तुला, ह्या पहिल्यांदाच तू मतदान करणार आहेस आणि तुला कसं वाटतं की महायुतीचा आमदार व्हावा का महाविकास आघाडीचा?
माहीत.
महायुतीचा. का असं वाटतं तुला की महायुतीचाच आमदार व्हावा?
आमदार हे खूप भारी होते.
कोणचे?
रामभाऊ सातपुते साहेब.
बरं, काय भारी होते म्हणजे काय काम केलेलं तुम्हाला आवड?
ते गावात हे लय विकास केला, ऑपरेशन केले अनेकांचे.
बरं,
ते पुन्हा एकदा आमदार व्हावे अशी इच्छा आहे.
पुन्हा एकदा आमदार व्हावे, गावाचा विकास केलेला आहे आणि अ, नवीन मतदार देखील अ, जनजागृती करतायत की आम्हाला तेच अ, आमदार म्हणून हवेत. आपण अशाच प्रकारची प्रतिक्रिया घेत आहोत. बरेचसे मंडळी काही ठिकाणी एका अ, झाडाखाली बसलेले आहेत, आपण अ, त्यांना देखील विचारूयात नक्की त्यांच्या मनामध्ये आमदार कोण आहेत, काय आहेत. अ, अ, नमस्कार मामा, काय शेतात काय घेऊन चाललाय?
शेतात नाही, पेंड आहे गा गाय म्हशी. हां, बरं.
पेंड आहे, गाईस ना पेंड आहे. बरं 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 बरं. आता निवडणुका आल्या त्या आठ नऊ दिवसानं फार बटणं दाबायचे, आता मतदान मतदान करायचं आहे. मग काय वाटतं तुम्हाला, म्हणजे आमदार महायुतीचा व्हावा का महाविकास आघाडीचा?
नाही, मी काय मोहिते पाटलाचा माणूस आहे.
मोहिते पाटलाचा आहे.
मोहिते पाटील जे सांगेल ते त्यांचं ऐकतो.
मोहिते पाटील ते सांगेल ते तुम्ही ऐका. मग मोहिते पाटलांचं मला वाटतं महाविकास आघाडीचे उत्तमराव जानकर आहेत, मग तुतारी आहे त्यांची.
ते मग त्यालाच देणार. असं ना का?
बरं, म्हणा तुतारी आहे त्यांची, मग तुतारीला तुम्ही मतदान करणार.
हो, असू दे की. हां, हो, करणार की.
काय वाटतं बरं तुम्हाला असं तुतारीला मतदान केल्यावर ते काहीतरी गावात बदल होईल?
ते कायच नाही आहेत का का काय हो नाही तर ना हो, त्याचा विषय नाही, पण आपण आहे पहिल्यापासून मोहिते पाटलाचा माणूस आहे.
मोहिते पाटीलचे कट्टर समर्थक आहेत आणि मोहिते पाटील सांगतील त्यांनाच आम्ही मतदान करणार.
हां, मोहिते पाटील सांगेल त्यालाच पैसे देणार.
मोहिते पाटलाचा उमेदवार जानकर म्हणून आहेत, आम्ही जानकरलाच मतदान करणार, बरोबर?
हो, बरोबर आहे.
जानकरलाच मतदान करणार. आणखीन एक तरुण आपल्याच बरोबर आहेत जो मतदानाचा हक्क बजावणार आहेत. अ, भैया काय नाव तुझं?
संग्राम माने.
संग्राम माने. आता निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, तुला काय वाटतं आमदार नक्की कोणाचा व्हावा, महाविकास आघाडीचा का महायुतीचा?
महाविकास आघाडीचा.
महाविकास आघाडीचा कोण आहेत बरं उमेदवार, काय नाव काय?
उत्तमराव जानकर.
उत्तमराव जानकर. काय निशाणी आहे त्यांची?
तुतारी.
तुतारी. का बरं वाटतं तुला की उत्तमराव जानकर निवडून यावं
ह्या हाय आपल्यातला माणूस, तालुक्यातला हाय, संघर्ष आहे त्याचा पस्तीस चाळीस वर्ष झालं, त्यामुळं आपलं हो.
तालुक्यात? बर बर, त्यामुळं हो संघर्ष आहे आपल्या तालुक्यातला आहे, आपल्या भूमीतला आहे, म्हणून या तरुण युवकाला वाटलं की उत्तमराव जानकर हे उत्तम राहतील आमदार म्हणून. अं, नमस्कार.
नमस्कार.
मग काय वाटतं आता, जसं की या भैयांनी सांगितलं की अं, आम्हाला उत्तमराव जानकर हवेत, महाविकास आघाडी हवी, तुम्हाला काय वाटतं महायुती का महाविकास आघाडीचा आमदार?
महायुतीचा आमदार आपल्याला पाहिजे.
महायुतीचा.
आता रामभाऊ सातपुतेचं काम चांगलं आहे या तालुक्यामध्ये.
काय काम केलं रामभाऊ सातपुते?
त्यांनी स- रस्त्याचं कामे केलेले आहेत, नंतर लाईटचं काम केलेलं आहे, नंतर तुमचे ऑपरेशन असतील, बरंच जे काम नाही सांगायचं तेवढं काम करा रामभाऊनी केलेले आहेत, भरपूर कामं केली त्यांनी,
बर बर, लाडक्या बहिणी योजनेचा या गावाला फायदा झाला?
शंभर टक्के फायदा झाला आहे.
त्या लाडक्या बहिणीच्या योजना चालू झाली म्हणून तर महिलांचा किंवा या कण्हेर गावाचा तर त्यांना पाठिंबा नसेल, मग फक्त लाडक्या बहिणी योजनेचा हाय म्हणून
हो, शंभर टक्के आहे. नाही, कसा लाडक्या बहिणीचा आहे आणि रामभाऊचे विकास कामं भरपूर आहेत, त्यांचा सुद्धा पाठिंबा सगळा या गावाचा म, रामभाऊला आहे.
रामभाऊलाच आहे.
हां,
साधारणतः रामभाऊ या गावातून लीड घेऊ शकतात का?
शंभर टक्के एक मताच तरी लीड घेणार, लीड घेऊन जाणार.
एक मताचं तरी लीड घेणार आणि रामभाऊ एक मताचं तरी लीड घेणार, एक मतानं तरी का होईना पण त्या गावातून लीड घेऊन येतील. तुम्हाला काय वाटतं बाबा, साधारणतः थेट प्रश्न विचारतो, आमदार तुम्हाला कोणाचा हवा आहे, महायुती का महाविकास आघाडी?
नाही, राम सातपुते.
राम सातपुते म्हणजे महायुतीचे. का असं वाटतं तुम्हाला राम सातपुते?
हां, कामाचा माणूस, देव माणूस आहे ती.
देव माणूस, कामाचा माणूस. देव माणसानं काय कामं केल्या देवासारखे?
आमच्याच रस्तं पुरं केले ते, रस्त्याचे कामं केले ते.
रस्ते पुरं केले. बर
आणि कुठलं सांगाल ते एखादं ऑपरेशन गोरगरिबाला जी सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या त्या माणसाने पुरेपूर आमच्या हा सॉल्व केल्या त्या जे.
बर बर देवदूत म्हणून त्यांना संबोधलं जातं, म्हणजे याच कारणास्तव त्यांना संबोधलं जात असेल कदाचित. त्यांनी बऱ्याचशा लोकांचा जीवनामध्ये देवदूत म्हणून, म्हणजे एखाद्याला आजार असेल किंवा काय असेल तर त्यांचा तो बरा केलेला आहे म्हणून त्यांना देवदूत बोललं जातं. आणि याच्या पलीकडे अजून त्यांनी काय केलेलं आहे?
नाही, कामं रस्त्याची खूप केली ती त्यांनी.
रस्त्याची कामं केलेली ते म्हणूनच त्यांना निवडून द्यायचं असं तुम्ही ठरवलं आहे का?
द्यायचं ठरवलं आहे. हां,
आणि मग महाविकास आघाडीचे जर नेते जर आले उमेदवार म्हणून जर निवडून आले, आमदार झाले, तर त्यांच्याकडून कामं होणार नाहीत का?
काय ते पुढचं काय सांगता येत आहे
नाही होणार नाहीत का?
मग पुढं सांगू शकत नाही ना काय होतेले का नाही ते.
कारण या गेल्या पाच वर्षामध्ये रामभाऊ सातपुते हे आमदार होते, आताही दोन हजार चोवीसला ते उभे आहेत. मग लोकांना चान्स द्यायचा नाही का फक्त त्यांना चान्स द्यायचा?
तसं चान्स म्हणजे ते आपल्यासाठी आहेत ना.
आहेत.
हां, आपल्यासाठी खूप काम करतात आहे ती.
मग काय वाटतं, खूप कामं करतात म्हणून दोन हजार चोवीसमध्ये देखील तुम्हाला रामभाऊ हवेत, दोन हजार चोवीसमध्ये देखील रामभाऊच व्हावे, हेच आमदार व्हावे असे जन्मतातून बोलले जातं आहे.
हां, तीच यावं.
आपण आणखीन पुढं प्रतिक्रिया लोकांच्या घेणार आहोत की त्यांना काय वाटतं. काय वाटतं तुला, म्हणजे महायुती का महाविकास, आमदार नक्की कोण हवाय?
आमदार काय रामभाऊ सातपुते व्हावं असं इच्छा आहे.
का बरं रामभाऊ सातपुते व्हावं असं वाटतं?
रामभाऊ सातपुतेंनी जनतेची कामं केली आहेत, त्याच्यामुळं पुन्हा एकदा रामभाऊ सातपुते आमदार व्हावं असं.
बरं, जनतेची कामं केलेत, कामं जनतेची नक्की काय केलेत?
हं. रस्ते केले आहेत, आरोग्य म्हणजे सगळ्या माणसांचं दवाखाना कोणाला माहीत नव्हतं आजपर्यंत, शासनाचं कधी गावापर्यंत निधी येत नव्हता. रामभाऊ सातपुतेंनी असे भरपूर विकासाचे कामं केलेत गोरगरीब जनतेचे. म्हणजे असे कसं केले म्हणजे आता अं, गोरगरीब जनतेला जी अं, शासनाकडून जी भेटणार होतं म्हणजे निधी असेल किंवा काय वरनं अनुदान असेल, ते रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून भेटत राहिले आणि त्यामुळे पुन्हा एकदा सातपुते साहेब यावे अशी गोरगरीब जनतेची इच्छा आहे आणि पुन्हा एकदा येणार आमची इच्छा पण रामभाऊ सातपुते यावे हीच इच्छा आहे.
अनुदान असेल, हां, भेटत राहिलं, त्यामुळे तुमची इच्छा काय? बरं, तुमची इच्छा आहे रामभाऊ सातपुते यावे, गोरगरीब जनतेची इच्छा आहे रामभाऊ सातपुते यावे. तुम्हाला काय वाटतं?
रामभाऊच.
रामभाऊ का बरं तुम्हाला बी रामभाऊ वाटतं?
सगळ्यात झालं इकडं अडचण हे कण्हेरमध्ये सगळी अडचण होती रस्त्याची.
बरं,
रस्ते पूर्ण झाल्यात, भरपूर निधी टाकलेला आहे.
हां,
गोरगरिबांची कामं झालेली आहेत, ऑपरेशनची वगैरे न रुपया झाले होता लोकांनी.
हं, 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 हं,
म्हणजे रामभाऊ किंवा रामभाऊला भेटायचं म्हणलं तर कोणाची शिफारस किंवा पुढाऱ्याची काही गरज पडत नाही, डायरेक्ट भेटू शकतात.
हं.
हा माणूस चांगला आहे.
रामभाऊंना भेटायचं म्हटलं तर भेटू शकताच, त्यांना कसल्याही प्रकारचं यांना भय नाही. निडरपणे आपल्या आमदाराला भेटण्याकरता ते जातात, म्हणून आम्हाला रामभाऊ सातपुते हवेत अशा या कण्हेर गावातील जनतेतून बोललं जातं आहे. आपल्याबरोबर काही तिथं स्थानिक आजी आजोबा आहेत, आपण त्यांना देखील विचारणार आहोत त्यांना काय वाटतंय नक्की. या आजोबा आहेत, आजोबाला थेट प्रश्न काय आहेत, जास्त विचारण्याचा अर्थ नाही, डायरेक्ट बोलायचं. आजोबा, तुतारी की कमळ?
तुतारी.
तुतारी का असं वाटतं तुम्हाला तुतारीच यावी
नाही असावं असं वाटतंच.
असावं असं वाटतं? सामान्य माणसाची तुतारी म्हणून वाटतं का असावी असं म्हणून
सामान्य माणूस आहे म्हणून बरं वाटतं जरा.
बरं वाटतंय? सामान्य माणूस आहे म्हणून या आजोबांना तुतारी हे बरं वाटतं, म्हणून तुतारीला निवडून देतील असं आजोबांचं म्हणणं. म्हणजे ज्येष्ठांमध्ये सुद्धा शरद पवारांची काहीतरी कुठेतरी क्रेज असल्याची या कण्हेर गावातून दिसून येते. तर या होत्या मित्रांनो कण्हेर गावातील ग्रामस्थांच्या या मतदारांच्या प्रतिक्रिया. भिन्न भिन्न असे उत्तरं येत आहेत, भिन्न भिन्न असे लोक बोलत आहेत की आम्हाला कुठल्या स्वरूपाचे आमदार हवेत, तुतारी हवे, कमळ हवे, महाविकास आघाडी हवी, महायुती हवी, अपक्ष असतील, काही पक्षांतर असतील, अनेक अशा गोष्टी या कण्हेर गावातून आपल्यासमोर आलेल्या आहेत. याचंच उत्तर आपल्याला वीस तारखेला मतपेटीत आढळून येईलच, पण त्याहून तेवीस तारखेला काय निकाल लागेल हे मात्र उत्सुकता सर्वांना लागली असेल, आपल्याला देखील लागली असेल. मात्र आमदार कोण व्हावा, प्रेक्षकांना देखील तुम्हाला देखील काय वाटतं, आमदार कोण व्हावे, महायुती, महाविकास आघाडी का अपक्ष, तुमच्या मनातील आमदार कोण हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, महत्त्वाचं चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑन करा, म्हणजेच आमच्या दररोजच्या अपडेट ताज्या न्यूज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ जर्नलिस्ट फरहान मुलानीसह मी Naushad Mulani, Times nine news Marathi, Kanher, Malshiras. Times nine marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.